गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं एक नव्या व्हिडिओमध्ये नवीन ठिकाणाहून. आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे निसर्गाने फुलवलेल्या नॅचरल फ्लावर फेस्टिवलमध्ये.
नैसर्गिक विविधतेने नटलेल्या घाटात फुलांच्या शेकडो प्रजाती पाहायला मिळतात. त्यातीलच एक सुंदर प्रकार म्हणजे कारवी. आठ वर्ष वाट पाहायला लावणाऱ्या कारवीच्या झाडांचा एकाच वेळी होणारा बहर फुलांच्या सृष्टीचा एक अलौकिक रंगसोहळा आपल्या सर्वांसाठी निसर्ग घेऊन येतो.
लोणावळ्यापासून अगदी हाकेच्या अंतरावरती असणारं हे ठिकाण आता फुलांनी फुलून गेलेलं आहे आणि निसर्गाने फुलवलेला हा फुलांचा मळा पाहण्यासाठी पर्यटक या ठिकाणी भेट देत आहेत. आज रविवार असल्यामुळे बरीच गर्दी पाहायला मिळते. उद्या संपूर्ण इंस्टाग्रामचा रंग हा जांभळा होणार आहे असं वाटतंय, कारण सगळीकडे लोक आलेले पाहायला मिळतात. आज रविवार असल्यामुळे सुट्टी आहे आणि सगळे लोक या निसर्गाच्या फुललेल्या मळ्याचा आनंद घेत आहेत. वा.
पावसाळा आला की आपल्याला सह्याद्रीच्या घाटामध्ये ही कारवी फुलताना पाहायला मिळते.
जिकडं नजर जाईल तिकडं सगळीकडे आपल्याला कारवीची फुलं पाहायला मिळतात. सगळीकडे आपल्याला आता सध्या कारवी फुललेली पाहायला मिळते आणि हे जे कारवीचं फूल आहे ते जवळपास आठ वर्षातून एकदा फुलतं. दरवर्षी पाऊस पडतो, पाऊस पडल्यानंतर ही कारवीची झुडपं हिरवीगार होतात. जेव्हा पाऊस थांबतो तेव्हा पाऊस थांबल्याच्या नंतर परत ही कारवी सुकायला चालू होते. मग पुढच्या वर्षी पावसाळ्यामध्ये या कारवीच्या बिया परत आणखीन एकदा नव्याने उगून येतात. तर हे कारवीचं पहिलं सायकल आहे. दुसरं सायकल कारवीचं असं असतं की जवळपास आठ वर्षाचा हा कालावधी पूर्ण झाल्यानंतर कारवीच्या ज्या बिया जमिनीमध्ये रुजल्या जातात त्या नव्याने जेव्हा उगून येतात तेव्हा दुसरं सायकल चालू होतं आणि या दुसऱ्या सायकलमध्ये या कारवीच्या झाडाला आपल्याला अशी रंगीबेरंगी फुलं पाहायला मिळतात.
आणि पावसाळा संपला की या कारवीच्या फांद्या सुकून जातात, पण आठव्या वर्षी झाडाला फुलांचा पुन्हा बहर येतो. त्यातूनच बाहेर पडणाऱ्या बिया पुनरुत्पादनाचे काम पुढे चालू ठेवतात आणि जुने झाडे आपले जीवनकार्य संपवतात.
हा जो आपण प्रकार पाहत आहोत तो कारवीच्या झाडाचा टोपली नावाचा प्रकार आहे, कारण टोपलीच्या आकाराची ही झाडं आहेत. तुम्ही पाहाल तर ही जी झाडं आहेत ते पूर्ण टोपलीच्या आकाराची झाडं आहेत.
जांभळ्या रंगाची टपोरी फुले असलेल्या उलट्या टोपलीसारखे दिसत असल्यामुळे त्यांना टोपली कारवी असं नाव मिळालेलं आहे. कारवीची फुलं आपल्याला साधारणतः सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये पाहायला मिळतात.
आतापर्यंत आपण सगळीकडे ह्या जांभळ्या रंगाची फुलं पाहत आलो होतो. थोडंसं पुढे आल्यानंतर मला आणखीन एक गुलाबी रंगाची ही कारवी पाहायला मिळाली. यामध्ये आणि यामध्ये फरक आहे.
कारवीच्या फुलावरती एक चिकट पदार्थ आपल्याला पाहायला मिळतो, त्यामुळे त्यावरती मधमाशांचं प्रमाण थोडं जास्ती असतं. जर तुम्ही पाहायला गेला तर मधमाशी डंक मारणार नाही याची काळजी घ्या. तर वाट कसली पाहताय? फुलांचा हा फुललेला महोत्सव पाहण्यासाठी नक्की व्हिजिट करा.
मित्रांनो, वेळ झाली आता इथंच थांबायची. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचू द्या. ही कारवीची फुलं कशी वाटली? व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर महत्त्वाचं सबस्क्राईब करा.